सुटला सेमी क्रमांक एक सुटला. सेमी क्रमांक एकमध्ये पळत आहेत चार गाड्या. चार गाड्या चार गाड्यांचा सेमी सेमी एकमध्ये तीन गाड्यामध्ये सुंदर अशी ल- लढत चालू आहे मित्रांनो. पब्लिकला पळतोय, आजारातून बरा झाला आणि तब्बल पंधरा ते सोळा दिवसानंतर आपल्या मालकासाठी पळाला. पब्लिकने पळतोय महाराष्ट्र लाडका. संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता की बकासूर कधी मैदानामध्ये पळतोय. दशमध्ये कसं बकासूर पळतोय पब्लिकनं आणि त्याला साथ देतोय चिक्या. तर मध्ये पळतोय मथुर आणि अलीकडे पळतोय महाकाल. मित्रांनो, या तीन गाड्यामध्ये काटाकीर लढत लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. मथुरला पण मानलं पाहिजे, मध्ये होता आणि त्या त्याच ताकदीने पळत होता. तर अलीकडे महाकाल आणि बकासूर यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. पण मित्रांनो, म्हणतातच ना, तो तोंडावरती निकाल घेतो म्हणजे घेतोच. अहो कोण आपला लाडका बकासूर. मित्रांनो, एस एस लाईव्हला जाऊन जाऊन सेमी क्रमांक एक पाहू शकता तुम्ही. सेमी क्रमांक एकमध्ये शेवटच्या क्षणाला बकासूरने निकाल घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, आज मोहन शेट यांचे दोन दोन गाड्या फायनल पात्र झाल्यात. साम्राज्यसुद्धा बऱ्याच दिवसानंतर आज गोल्ला दिसणार मित्रांनो. साम्राज्यसुद्धा सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी तीन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, बाकी आणि चिक्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.